श्री संदीप दुबे आणि श्री राहुल गायकवाड यांच्याकडून प्रत्येकी पाचशे एक पाचशे एक रुपयांचं पारितोषिक. खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. मंडळी, महाराष्ट्राचा आराध्य दैवत कुळवाडी भूषण स्वराज्य निर्माते बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवराय. छत्रपती शिवराय यांनी स्वराज्य निर्माण केलं, स्वराज्याचं सुराज्य केलं. सोबतीला कोण होतं? तर सोबतीला होती बारा बलुतेदारांची पोरं, अठरा पगड जातीचे मावळे. कारण कारण छत्रपतींकडे जातीपातीला अजिबात थारा नव्हता. छत्रपतींकडे जातीपातीला बिलकुल थारा नव्हता. छत्रपतींचं तत्व एकच, जो स्वराज्यासाठी आला तो आपला, जो स्वराज्यासाठी आला तो आपला, आणि जो स्वराज्याच्या विरोधात गेला त्याला जाग्यावर कापला, जो स्वराज्याच्या विरोधात गेला त्याला जाग्यावर कापला. आणि म्हणून छत्रपतींसोबत होती बारा बलुतेदारांची पोरं, अठरा पगड जातीचे मावळे, त्यातील एक शिवा काशीद, वीर शिवा काशीद, नाभिक समाजाचा शिवा काशीद. नाभिक अर्थात न्हावी, न्हावी समाजाचा शिवा काशीद, हुबेहूब महाराजांसारखा दिसणारा शिवा काशीद. प्रसंग आहे पन्हाळगडचा. सिद्धी जोहरनं पन्हाळ्याला वेढा दिलाय. सिद्धी जोहरचा सैन्य अफाट आहे, सत्तर हजारांच्या घरात सैन्य आहे, आणि महाराजांकडे मूठभर मावळे, मूठभर असले तरी निष्ठावान मावळे, जीवाला जीव देणारे मावळे, वेळ प्रसंगी आपल्या राजासाठी स्वतःची जान कुर्बान करणारे मावळे. प्रसंग मोठा बाकाय, सुटका करून घ्यायची आहे, कशी करणार? राजे ऐकून होते, शिवा काशीद नावाचा मावळा हुबेहूब आपल्यासारखा दिसतो. शिवा काशीदला सांगावा धाडला गेला. शिवा काशीद पर्यंत निरोप जाताच शिवा काशीदला आयुष्याचं सोनं झाल्यासारखं वाटलं. शिवा काशीदनं हुबेहूब महाराजांसारखा पेहराव केला, महाराजांसारखा जिरेटोप घातला आणि महाराजांसारखाच मिशीला पीळ देत शिवा काशीद महाराजांसमोर हजर झाला. शिवा काशीदला बघून महाराज अचंबित झाले. शिवा शिवा, क्षणभर आम्हाला असं वाटलं आम्ही आमचं प्रतिबिंब पाहतोय की काय. राज राजा, जिथं तुम्ही मला ओळखू शकले नाही तिथं तो सिद्धी जोहर मला काय ओळखणार? शिवा शिवा, तुला कसं कळलं आम्ही तुला सिद्धी जोहरच्या मोहिमेवर पाठवतोय? राज राजा व तुमच्या सोबत राहून एवढं बी कळत नसेल तर काय उपयोग आहे या आयुष्याचा, वाया गेल्या जमाय. गहिवरले महाराज. महाराज दोन पावलं पुढे आले, शिवा काशीद दोन पावलं पुढे आला. गळा भेट झाली. गळा भेट नाहीच, शेवटची भेट होती ती. कारण माहिती होतं दोघांना, माहिती होतं राजांना, माहिती होतं शिवा काशीदला, या उपर भेटणे नाही. निघाले राजे, निघाला शिवा काशीद, आला शत्रू सैन्य आडवं, भिडल्या तलवारीला तलवारी, झाला तलवारींचा छनछनाट, झाला तलवारींचा खनखनाट. एक वार शिवा काशीदवर झाला. वार खरं तर मानेवर व्हायचा होता, शिवा काशीद खाली वाकला. वार जिरेटोपावर झाला, जिरेटोप खाली कोसळला. जसा जिरेटोप कोसळला तसे दोन संशयी डोळे चमकले. ते डोळे होते फाजल खानाचे. ओरडला फाजल खान, यह शिवा नहीं हो सकता. संतापला सिद्धी जोहर, कैसे कह सकते हो यह शिवा नहीं हो सकता? सांगू लागला फाजल खान, माझ्या वडिलांच्या वधाच्या वेळी मी हजर होतो. खरी गोष्ट इतिहास आहे. अफजल खान वधाच्या वेळी त्याचा मुलगा फाजल खान तो देखील त्या युद्धामध्ये सहभागी होता. काय सांगतोय फाजल खान? कृष्णा भास्कर कुलकर्ण्यानं शिवावर एक वार केला होता. हा जर शिवा असेल तर माथ्यावरच्या जखमेची खूण कुठे आहे?
पकडला गेला शिवा काशीद, जेरबंद केलं शिवा काशीदला, ठेवली मानेवर तलवार आणि विचारतो सिद्धी जोहर, बता कौन है तो? अरे शिवाजी भोसले हाय म्या. फिरली तलवार, भळा भळा रक्त वाहू लागलं. शिवा काशीदला कळून चुकलं, यमराज वाट बघतायत, जावं तर लागणारच आहे, पण जाता जाता ह्यांच्यावर उपकार करून जाऊया, खरं सांगून जाऊया, कारण खोटं बोलणं मावळ्यांच्या रक्तातच नाही हो. पुन्हा एकदा फिरली तलवार, विचारतो सिद्धी जोहर, बता कौन है तो? तुझे तेरे धर्म की कसम, तुझे तेरे ईमान की कसम, तुझे तेरे शिवा की कसम, बता कौन है तो? तसा शेवटचे श्वास मोजत असलेला शिवा काशीद निधड्या छातीनं सांगतोय, अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय, याच्यापेक्षा मोठं भाग्य काय आहे? मरताना सुद्धा शिवाजी महाराज म्हणून मरणं आणि यात स्वतःचं भाग्य समजणं ही होती निष्ठा. त्या निष्ठेला छत्रपतींना, छत्रपतींच्या स्वराज्याला, छत्रपतींच्या भगव्याला, छत्रपतींच्या तलवारीला आणि छत्रपतींच्या मावळ्यांना त्रिवार मानाचा आणि सलामीचा मुजरा.
ही हिंदू शक्ती संभूत दीप्ती समतेजा, ही हिंदू शक्ती संभूत दीप्ती समतेजा, ही हिंदू तपस्या भूत ईश्वरी ओजा, ही हिंदू श्री सौभाग्य भूतीच्या साजा,
सिंह प्रभो शिवाजी राजा.
ही हिंदू नृसिंह.